नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे मावळवार्ता. पाहूयात कैवल्यधामची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणा डाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
कर्करोग में योग एवं विकास या विषयावरील 11व्या आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. महर्षी पतंजली यांची मंगलमय वातावरणात पूजा करण्यात आली. यानंतर 11व्या आंतरराष्ट्रीय योग परिषदेच्या उद्घाटनाची सुरुवात शांतीपाठाने करण्यात आली. सन्माननीय प्रमुख पाहुणे डॉक्टर पंकज चतुर्वेदी यांच्या शुभ हस्ते कैवल्यधाम योग संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर ओम प्रकाश तिवारी, कैवल्यधाम संस्थेचे सचिव व प्रमुख कार्यकारी अधिकारी श्री सुबोध तिवारी, डॉक्टर सतबीर खालसा, डॉक्टर पोजोलिन आणि डॉक्टर के. एस. गोपीनाथ यांच्या प्रमुख उपस्थितीत दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. श्री सुबोध तिवारी यांनी स्वागतपर भाषण केले आणि व्यासपीठावरील उपस्थित पाहुण्यांचा संक्षिप्त स्वरूपात परिचय करून दिला. संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर ओम प्रकाश तिवारी यांनी प्रमुख पाहुणे डॉक्टर पंकज चतुर्वेदी यांना कैवल्यधाम शताब्दी वर्षाची मुद्रा आणि शाल देऊन सन्मानित केले. तसेच संस्थेचे मानद सचिव व प्रमुख कार्यकारी अधिकारी श्री सुबोध तिवारी यांनी व्यासपीठावरील मान्यवर डॉक्टर सतबीर खालसा, डॉक्टर पाजुलिन, डॉक्टर के. एस. गोपीनाथ यांचा शाल आणि योगविषयक पुस्तके देऊन सन्मान केला. यानंतर कैवल्यधाम संस्थेचा माहितीपट दाखविण्यात आला. डॉक्टर सतबीर खालसा यांनी उपस्थितांना संबोधित केले. यानंतर कर्करोग में योग या विषयावरील माहितीपट दाखविण्यात आला. या प्रसंगी कैवल्यधाम संस्थेला प्रथम टप्प्यावरील कर्करोगावर योगाद्वारे मात केलेल्या बहुकुशल कामगार श्रीमती सुनीता फतरोड यांच्या जीवनावरील माहितीपट दाखवून प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते तिचा शाल देऊन सत्कार करण्यात आला. डॉक्टर पाजुलिन आणि डॉक्टर के. एस. गोपीनाथ यांनी उपस्थितांना आपल्या भाषणशैलीतून संबोधित केले. यानंतर कैवल्यधाम संस्थेच्या शताब्दी वर्षामध्ये राबविलेल्या विविध उपक्रमांची व संस्थेस भेट दिलेल्या मान्यवरांची चित्रफितीद्वारे माहिती संक्षिप्त स्वरूपात दाखविण्यात आली. या परिषदेमध्ये 5 ते 7 डिसेंबर दरम्यान योग तज्ज्ञांची व्याख्याने, कार्यशाळा, चर्चासत्रे, योग प्रात्यक्षिके, स्वतःची काळजी घेण्यासाठी क्रिया योग, पोस्टर सादरीकरण आयोजित करण्यात आली होती. तसेच पद्मश्री डॉक्टर काळूराम बामनिया आणि संघाचा कहत कबीर सुनो भाई साधो, कबीर आणि इतर लोकगीतांची मैफिल आणि श्रीमती रामा कुकनूर यांचे थीम आधारित नृत्ययोग या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या दोन्ही कार्यक्रमांस उपस्थितांचा उदंड प्रतिसाद मिळाला. कैवल्यधाम संस्थेच्या उत्पत्ती विभागाकडून पारंपरिक योग, योग प्रशिक्षण, योग चिकित्सा इत्यादी योगविषयक पुस्तके, शुद्धिक्रिया साहित्य, योग मॅट, टी शर्ट तसेच आरोग्य उत्पादने विक्रीस ठेवण्यात आली होती. त्यास उपस्थितांचा मोठा प्रतिसाद मिळाला. परिषदेचा निरोप आणि पुरस्कार वितरण समारंभ शनिवारी दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी सन्माननीय प्रमुख पाहुणे मेजर जनरल श्री अमोल कपूर, सन्माननीय पाहुणे डॉक्टर सुनील सैनी, कैवल्यधाम संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश तिवारी, संस्थेचे मानद सचिव व प्रमुख कार्यकारी अधिकारी श्री सुबोध तिवारी आणि अनुसंधान अधिकारी डॉक्टर रणजित सिंग भोगल यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या विजेत्यांना सर्वोत्कृष्ट पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सर्वोत्कृष्ट पेपर वाचनचे मानकरी डॉक्टर इन्बाराज, सर्वोत्कृष्ट श्री कीर्तिका पी, उपविजेते लोकमित्र आर यांना देण्यात आला. आंतरराष्ट्रीय परिषदेची सांगता शांतिपीठाने करण्यात आली. सदर आंतरराष्ट्रीय योग परिषद यशस्वीरित्या पार पडण्यासाठी कैवल्यधाम योग संस्थेचा अधिकारी व कामगार वर्ग तसेच गोवर्धनदास सक्सेरिया योग महाविद्यालयातील शिक्षक आणि विद्यार्थी वर्ग, कैवल्य विद्या निकेतन शाळेतील शिक्षक वर्ग यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच लोणावळा नगर परिषद, लोणावळा शहर पोलीस यंत्रणा आणि टाटा पॉवर हाऊस यांचे विशेष सहकार्य लाभले.
आपल्या MAVAL VARTA यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.